ख्रिसमस उत्सव आणि नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख उद्योगपती अनंत अंबानी यांनी आज साईनगरी शिर्डीत साईबाबांच्या धुपारतीला हजेरी लावत दर्शनासाठी उपस्थिती लावली. साईबाबांच्या चरणी नतमस्तक होत त्यांनी मनोभावे दर्शन घेतले. अनंत अंबानी यांच्या शिर्डी दौऱ्यानिमित्त श्री साईबाबा संस्थान ट्रस्टच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी साई संस्थानच्या वतीने त्यांचा शाल आणि साईबाबांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. या भेटीदरम्यान रिलायन्स उद्योग समूहाकडून श्री साईबाबा संस्थानला पाच कोटी रुपयांच्या दानाचा धनादेश उद्योगपती अनंत अंबानी यांच्या हस्ते साई संस्थानकडे सुपूर्द करण्यात आला. या दानामुळे साई संस्थानच्या विविध सेवा, भाविकांसाठी सुविधा तसेच सामाजिक उपक्रमांना मोठे बळ मिळणार आहे. दरम्यान साईबाबांच्या धुपारकीला देखील अनंत अंबानी यांनी उपस्थिती लावली. साई मंदिर परिसरात दर्शनासाठी आलेल्या भाविकांमध्ये अनंत अंबानी यांच्या उपस्थितीमुळे विशेष उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अनंत अंबानी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रवेशद्वार तसेच प्रमुख मार्गांवर अतिरिक्त पोलीस फौजफाटा आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचे लक्ष होते. दर्शन आणि कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी सर्व यंत्रणा सतर्क होत्या. या भेटीसंदर्भात साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी प्रतिक्रिया देताना साई संस्थानच्या वतीने अनंत अंबानी यांचे आभार मानले.
नाताळच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत आहेत. आज उद्योग उद्योगपती अनंत अंबानी यांनी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे. संध्याकाळी त्यांनी धूप आरती केलेली आहे आणि साईबाबा संस्थानला जे आहेत विविध उपक्रमासाठी त्यांनी पाच कोटीचं डोनेशन दिलेलं आहे.
कशा
साईबाबा संस्थानच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे.
कशा स्वरूपात हे डोनेशन दिलं आहे?
नाही, त्यांनी पाच कोटीचा जो आहे तो डिमांड ड्राफ्ट जो आहे तो साईबाबा संस्थानला दिलेला आहे. त्यांच्यासोबत साईबाबा संस्थानच्या विविध उपक्रमाच्या संदर्भाने सुद्धा चर्चा झाली. त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि आणखी जे आहे संस्थांचे कोणतेही उपक्रम असतील तर त्यासाठी तुम्हाला काही गरज पडली तर आपण प्रस्ताव पाठवा, आम्ही मदत करू असं त्यांनी सांगितलेलं आहे.
प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi, Ahilyanagar.